नेहमीचीच भाजी पण चवीला खूप वेगळी लागते. आपण जेव्हा रोजची भाजी बनवतो ना त्यामध्येच अगदी थोडंसं काही चेंजेस केले ना की भाजीला खूप जास्त चव येते. त्यात मोठा प्रश्न असा असतो म्हणजे घरातल्यांचा की काहीतरी वेगळं बनवा, पण रोज काय नवीन बनवायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर नेहमीच बनवतो तशीच मिक्स भाजी, पण याला जी धुरी देतो किंवा स्मोकी फ्लेवरसुद्धा बोलू शकतात, यामुळे खरंच भाजीला अप्रतिम अशी चव येते. अशी भाजी बनवली ना तर आमच्या घरी तरी एक चपाती जास्त खाल्ली जाते. कसं असतं ना, रोजच्या भाजीमध्ये अगदी थोडेसे चेंजेस केले ना तरी घरच्या मंडळींना काहीतरी नवीन भाजी वाटते. माझ्यासारखंच तुम्ही सुद्धा एखाद्या भाजीमध्ये असे काही चेंजेस करत असाल किंवा रोजच्या भाजीमध्ये काही वेगळं वाटण किंवा वेगळं काही घालत असाल तर मला नक्की सांगा की तुम्ही एखादी भाजी अशी कोणती बनवतात की ती रोजचीच असते पण घरातल्यांना नवीन वाटते. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. चला मग करूया अगदी पटकन होणारी अशी मिक्स भाजी. मिक्स भाजी म्हटलं की तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी वाटाणा, बटाटा आणि गाजर आहे ना त्याचे काप करून घेतले आहे. आता इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये शिमला मिरची, फरसबी घालू शकतात. आता दुसऱ्या बाजूला मी फ्लावरचे बारीक बारीक ना तुकडे करून घेतले आहे, पण फ्लावर मी थोडा वेळ एक 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये ठेवलं आहे, म्हणजे त्यामुळे जर काही कीड वगैरे असेल तर ती निघून जाते. शक्यतो मी फ्लावर अशा प्रकारे गरम पाण्यातच ठेवते एक 5 ते 10 मिनिटं तरी. पण इथे फ्लावर बऱ्यापैकी चांगलाच होता, तरी पण म्हटलं की एक 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये आपण ठेवून देऊ. चला आता पुढे भाजीला फोडणी कशी द्यायची ते पाहून घेऊ. तर इथे आता कढईमध्ये तेल घालून घेऊ. 2 पळी इतकं तेल घातलं आहे. यामध्ये 1 चमचा भरून आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं त्यानंतर 2 मोठे कांदे घालायचे. एखादा कांदा जास्त घातला तरी ग्रेव्ही आपली थोडी जास्त बनते. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत पण त्या अशा मोडून घालायच्या. आता आपल्याला हा कांदा ना छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला नरम होईपर्यंत परतून झाला की यामध्ये 1 चमचा भरून आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. थोडी जास्त घातली तरी ग्रेव्हीला खूप छान चव येते. आता आपल्याला पुन्हा इथून अर्धा मिनिटभर हे छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण लगेच टोमॅटो अजिबात घालणार नाही, तो सर्वात शेवटी घालणार आहोत. तर इथे आता आलं लसूण छान असं परतून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या सर्व घालून घ्यायच्या. तर अशा प्रकारे नक्की एकदा भाजी बनवून पहा, खूप पटकन होते आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. आता भाज्या अशा का परतून घ्यायच्या, एकतर त्या पटकन शिजल्या जातात, छान नरम होतात. आता हे सर्व छान परतून झालं ना मिनिटभर की मग ह्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर इथे साधारण मी एक लहान चमचा इतका मीठ घालत आहे. मीठ यासाठी घालायचं कारण मिठामुळे काय होतं की आपली जी भाजी आहे ना याला पाणी सुटलं जातं आणि मग पुढे आपल्याला पाणी कमीत कमी वापरावं लागतं. मीठ घातल्यावर पुन्हा सर्व छान परतून घ्यायचं. तर इथे आता गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि यावर एखादा प्लेट झाकून आपण 2 मिनिटाची वाफ काढून घेऊ.
2 मिनिटाची वाफ काढून झाल्यावर इथे तुम्ही पाहू शकतात की आपल्या भाजीला चांगलं पाणी सुटलं आहे. तर मीठ घातल्यामुळे ना भाजीला पटकन पाणी सुटलं जातं. यामध्ये आपण जो बटाटा आणि फ्लावर घातला आहे ना हा शिजायला अजिबात वेळ लागत नाही. चला आता यामध्ये घालून घेऊया एक पाव चमचा हळद, एक मोठा चमचा आम्ही घरगुती जो तिखट मसाला वापरतो तो घालत आहे. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा गरम मसाला घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालू शकता, यामुळे भाजीला छान रंग येतो. त्यानंतर इथे घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. तर इथे मी साधारण एक 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालत आहे. यामुळे खरंच भाजीला अप्रतिम चव येते, नक्की घालून पहा. आता एक मोठा आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे आणि टोमॅटो असा मी थोडा लांब कापला आहे. तर इथे मी टोमॅटो सर्वात शेवटी यासाठी घातला आहे कारण तो आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही आहे. तर भाजीमध्ये टोमॅटो हा दिसला पाहिजे म्हणून सगळ्यात शेवटी त्याचा वापर केला आहे. आता सर्व छान एकजीव करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहिलं असेल अगदी मोजक्या साहित्यामध्ये भाजी बनली जाते, खूप जास्त सुद्धा याला साहित्य लागत नाही. या भाजीची सगळ्यात खरी जी चव आहे ना ती सर्वात शेवटी येणार आहे, जेव्हा आपण याला एक स्मोकी फ्लेवर देऊ तेव्हा. त्यामुळे ना या भाजीला अप्रतिम चव येते. तर इथे सर्व छान पहा असं मस्त परतून घ्यायचं, साधारण एक 2 मिनिटभर चांगलं परतून झालं ना आता यावर आपण ती खोलगट प्लेट ठेवून देणार आहोत आणि त्या प्लेटवर एक वाटीभर पाणी घालणार आहोत, जेणेकरून पाणी वरती गरम होईल आणि भाजीला खाली वाफसुद्धा लागली जाईल. तर इथे मिनिटभरामध्ये पाणी चांगलं गरम झालं आहे. आता हेच पाणी आपण या भाजीमध्ये घालणार आहोत. तर इथे खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा कारण भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागत नाही. हे जे गरम झालेलं पाणी आहे हे यावर घालून घ्यायचं. आता गॅसची जी आच आहे ती मोठी करायची, मोठ्या आचेवर याला एक चांगली उकळी आणून घ्यायची. तर इथे भाजीला पहा एक चांगली उकळी आली आहे. आता आपण यावर झाकण ठेवून भाजी मंद आचेवर शिजवून घेऊ. तर इथे 7 ते 8 मिनिटं झाले आहेत. आपली भाजी शिजली की नाही हे पाहून घेऊया. तर इथे आपण भाजीमध्ये जे पाणी घातलं होतं ना ते बऱ्यापैकी ते आटलं आहे आणि भाजीला मस्त असा दाटसरपणा आला आहे. आता यामधला एक बटाटा आपण घेऊन तो चेक करून पाहू शिजला की नाही की. बटाटा शिजला म्हणजे आपली भाजी पटकन ही शिजली जाते, अजिबात बाकीच्या भाज्या शिजायला वेळ लागत नाही. सुरुवातीला आपण भाजी म्हणून परतून घेतली होती की ती पटकन शिजण्यासाठी. आता या भाजीला छान लालसर रंग येण्यासाठी तुम्ही मसाल्यांसोबत यामध्ये जर काश्मीरी मिरची पावडर घातली ना थोडी तर भाजीला छान असा एक लालसर रंग येतो. तर इथे मी आता गॅस बंद करून घेत आहे कारण आपली भाजी मस्त अशी तयार झाली आहे. आता यावर आपण वरून कोथिंबीर घालून घेऊ. तर इथे आपली भाजी तर बनली आहे पण याची चव अगदी दुपटीने वाढण्यासाठी जसं मी म्हटलं होतं की आपण याला एक स्मोकी फ्लेवर देणार आहोत. तर माझ्याकडे काय कोळसा अवेलेबल नव्हता, सो मी इथे करवंटीचा वापर केला आहे. करवंटी अशी छान गरम करून घ्यायची अगदी लाल भडक होईपर्यंत. असा पुरेपूर वापर हिचा मस्त होऊन जातो. आता यावर थोडंसं तूप सोडायचं म्हणजे जी धुरी येते ना, जो स्मोकी फ्लेवर येतो ना तो भाजीमध्ये उतरतो आणि भाजी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही कधी असं केलं नसेल तर नक्की ट्राय करून पहा. पनीरच्या भाजीमध्ये किंवा जर तुम्ही चिकन बनवत असाल तर चिकनलासुद्धा अशी तुम्ही धुरी देऊ शकता. जो स्मोकी फ्लेवर आहे ना त्यामुळे आपलं जे चिकन आहे ते सुद्धा चवीला खूप छान लागतं. आता लगेचच यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि 2 ते 3 मिनिटं हा जो स्मोकी फ्लेवर आहे तो भाजीमध्ये उतरून द्यायचा.
2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त असा जो स्मोकी फ्लेवर आहे तो भाजीमध्ये चांगला उतरला जातो. आता आपण ही वाटी बाजूला काढून घेऊया. तर इथे पहा, मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. बघायला गेलं तर खूप साधी सोपी रेसिपी, अगदी आपण रोज बनवतो त्यातलीच ही भाजी आहे. पण याला जेव्हा आपण अशी धुरी देतो ना, त्यामुळे ही भाजी चवीला अप्रतिम लागते. अगदी एखादी चपाती लोक आवडीने जास्त खातील इतकी ही भाजी छान लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीमध्ये भाजी करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.